Hello नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला खोबऱ्यापासून, ओल्या खोबऱ्यापासून बर्फी कशी करायची ते सांगणार आहे. तर मी हे नारळ असं फोडून त्याचं असं तुकडं करून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला लावून बारीक करायचं आहे, कारण का मी जादा घेतलेलं आहे 5-6 नारळ, त्याच्यामुळे मला एवढं किसून होणार नाही, म्हणून मी असं तुकडं करून आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं घालून असं बारीक करून घ्यायचं. हे आता असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. मी वरचं त्याचं काळं टरपर काढलेलं नाही आहे, कारण का माझं जास्त असल्यामुळे मी असंच केलेलं आहे. ही टरपर जर खोबऱ्याची तुम्हाला काढायची असली तर काढू शकताय, पण माझं कसं जास्त असल्यामुळे मी नाही काढलेलं आहे. मी आता अशीच ह्याचे बनवणार आहे. हे आता मी असं सर्व करून घेणार आहे. हा किस आता असा वाटून घेतलेला आहे बारीक. आता हा किस कसा मोजून घ्यायचा, मोजून घेतला की आपल्याला साखरेचा अंदाज बरोबर येतो. जास्त दाबायचं पण नाही. हा एक डब्बा झालेला आहे, 2 डब्बे झालेले आहेत. याला एक डब्बा साखर घालायची आहे. हा एक डब्बा साखर घेतलेली आहे. तुम्हाला गोड कमी कसं पाहिजे असेल त्याप्रमाणे पण वाढवली कमी केली तरी पण चालते. याला गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये तूप घालायचं आहे. मी हे तूप गरम करूनच ठेवलेलं आहे. आणि हा किस थोडा थोडा घालून थोडंसं त्यातलं पाणी परतून घ्यायचं आहे. थोडं तेल कडलेलं आहे, त्यामध्ये आता हा किस घालायचा आहे. हे थोडंसं तुपावर परतून घ्यायचं, फक्त त्याचा पाण्याचा अंश कमी झाला की बस.
आता परतून घेतलेला आहे, याचं आता पाणी शोषून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये दूध टाकायचं आहे थोडंसं, एक वाटीभर. आता साखर पण घालायची आहे ह्यामध्येच. आता यामध्ये दूध आणि साखर टाकले, तर साखर विरघळली की थोडंसं आता कमी होईल, कारण का माझी क्वांटिटी जास्त आहे. कढई झाली छोटी. साखर विरघळली की मग पटापटापटा हलवायला लागते. आता थोडंसं चालतंय. आता सारखं असं परतत राहायला पाहिजे, नाही तर मग खाली करपतंय. साखर आता विरघळेल, पण सारखं परतत राहायला लागतंय, नाही तर मग खाली करपतंय. गॅस कमी जास्त कमी जास्त करत परतावं लागतंय सारखं. आता ह्यामध्ये वेलची पूड पण टाकणार आहे मी, मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. सारण घट होते तोपर्यंत ताटाला तूप लावून घ्यायचं, नाही तर नंतर घाई होती मग, त्यामुळे आधीच तयारी करून ठेवायची ही. सारखं परतत राहायला पाहिजे. हे तुम्हाला थोडंसं सारण कसं असं काळपट वाटतंय, पण ते वाळल्यानंतर चांगलं होतंय पांढरं.
तरी पण मला 15 मिनटं लागलेली आहेत, कारण का 4-5 नारळाचं सारण आहे. अजून एक 5 मिनटं तर पाहिजेतच. आता गोळा बनला याचा, पण सारखं परतत राहायला पाहिजे, नाही मग खाली करपतोय. आता 15 मिनटं झालेले आहेत. आता गोळा बनलेला आहे. आता थापायला घ्यायचा आहे. आता वडी थापून घ्यायची आहे. सारखं परतत राहायला लागतं, नाही तर मग खाली करपलंच. आता गोळा बनलेलाच आहे. मी आता थापायलाच घेणार आहे. आता गॅस पण बंद केलेला आहे मी. मिश्रण ताटामध्ये आता पसरून घ्यायचं आहे. गरमच आहे, हाताला चटके पण बसतात. आता गरमच आहे. वाटीला पण तूप लावून घेतलेलं आहे मी. घाई घाईतच असं पसरून घ्यायला लागतं, नाही तर मग थोडंसं घट होतं. आता थोडासा पिस्ता आहे तो पण टाकून घेणार आहे. आता ह्याला सेट होण्यासाठी एक 10 मिनटं ठेवायचं आहे. आता 5 मिनटं झालेले आहेत. आता त्याची वडी कापून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या कट केल्या तरी चालतात. थोडं मऊ आहे तोपर्यंतच कट करून ठेवायचं आहे. तुम्हाला पाहिजे तशा त्रिकोणी चौकोनी कापल्या तरी पण चालतात.
मऊ आहे तोपर्यंतच कापायला घ्यायच्या, नंतर त्या कडक होतात, मग कापल्या जात नाहीत. आता ह्याला एक अजून 5 मिनटं ठेवायचं आहे आणि मग त्याच्या वड्या काढून घ्यायच्या. तुम्ही पण अशा करून बघा, खाण्यासाठी खुसखुशीत अशा वड्या छान झालेल्या आहेत तयार. वडी आता काढून घ्यायची आहे. खुसखुशीत जाते अशा वड्या खाण्यासाठी तयार आहेत. दूध घातल्यामुळे त्याला अजून टेस्ट येते छान अशी. छान अशी वडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण करून बघा अशी. खाण्यासाठी तयार आहे ओल्या खोबऱ्याची वडी. बघा किती छान झालेली आहे. तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवणार आहे. बघा खुसखुशीत कशी छान झालेली आहे आणि दूध घातल्यामुळे अधिकच छान लागते. तुम्ही पण करून बघा. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.